एकदम बेटर फिलिंग भाऊ.
चांगलं ना? नेक्स्ट टाइम येणार ना?
चांगला वाटतं. येताला ना, आपल्याच गाव असताला ना.
हो, या, नक्की या.
येतंय येतंय.
नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे आणि इलय मामाकडे. तर दिनो म्हणता कायाकिंग करूक जाऊया. तर tarkarli बीचजवळच कायाकिंग चालू झाला, होय ना दिने?
हो.
हां, तर दिन्याच्या मित्राचा कायाकिंग हा, आम्ही जातो कायाकिंग करू आणि दाखवते तुमका काय काय कसा कायाकिंग हा काय. चला मित्रांनो, आता मालक इल्ले आणि आता आपण लाईफ जॅकेट लावतो. दिन्यान पण लाईफ जॅकेट लावले ना, मी पण लावतोय. बस झाले दोन. चल
पुढाचं काय नाही, तरी पण सेफ्टीसाठी.
हां, सेफ्टीसाठी तुमका लाईफ जॅकेट आहे, गायडर असतो तुमच्यासोबत. आपल्याला इथे कोणते कोणते स्पॉट बघायला भेटणार आहे इथे?
इथे जाताना मध्ये मध्ये मँग्रोव्हची झाडं आहेत आणि पुढे गेल्यावर सनसेट पण भेटायला मिळेल आता.
मँग्रोवची झाडं आणि पुढे जाऊन सनसेट पॉईंट. ओके, तर चला मित्रांनो, पुढे जाऊन आपल्याला काय काय दिसणार ते आपण दाखवू.
आणि आणि तार बीच डायरेक्ट बीचवर टच होतो आणि हा बीचवर टच होतो डायरेक्ट
हा हा जो जातोय ना, हा बीचवरती जातो डायरेक्ट tarkarli बीचवर.
रोड.
तर चला जाऊया मित्रांनो. आता दिनेश ड्राईव्ह करतोय बघा. दिनेश म्हणते तुला काय जमत नाही, मग काय <laughs> मस्त मजा घेतोय मी मागून. तिकडे आहे कुणाल. मी तुम्हाला कुणालचा नंबर देतो, तुम्हाला जर यायचं असेल tarkarli ला तर नक्की या.
कसं वाटतं सुटल्या? कसं वाटतं?
हा
कसं वाटतं?
आका मस्त वाटता. तू चालवलं तर भारीच वाटता रे. बसान बिराची मजा वेगळी.
तुम्ही त्या साईडला मारत
त्या साईडला मार. हा.
सांगू का याच्याबद्दल?
नाही, मँग्रोव्ह होत ना.
मँग्रोव्ह पण माहिती सांगू होय का?
सांग ना.
सांग ना माहिती आता.
कुठे?
हे मँग्रोव्हचं झाड आहे.
टुरिस्ट सांगतोस तरी. हां,
हे झाड इतर झाडांपेक्षा सहा पट ऑक्सि कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो, ऑक्सिजन सोडत असतं. ह्याला कोकणचं लंग्स असं बोलतात.
कोकणचं लंच मँग्रोव्ह आहेत ना हे?
लंग्स. मँग्रोव्ह आहे. ह्याची तीच खासियत आहे, इतर झाडांपेक्षा जास्त सोडतात ऑक्सिजन, सहा पट जास्त ऑक्सिजन सोडतात.
ऑक्सिजन
तू मग काय बोलतोय?
आहे ना, डन. कट कर, चल पुढे चल. पाणी इकडे या साईडला कमी आहे म्हणून आपण या साईडने साईडने जातोय. हे बघा, हा समुद्र लागलाय. tarkarli बीच जवळ आलोय आम्ही आता. आणि दिनेश चालवतोय, मी फक्त मजा घेतोय मागून. दिनेश मला बोलतोय तुला काही येत नाही, तू शांत बस. मग काय, आपण शांत बसायचं, मजा घ्यायची. ए बाबा, काही नेत <laughs> दिनेश दिनेश इथे डायरेक्ट टाकत होता.
अरे पाणी जास्त आहे रे, टाकाटं कमी आहे.
हा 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 चालव चालव चल. बीचवर इलो आता. नदीतून बीचवर येईल. नदी इथे बीचला कनेक्ट होते. सगळं मॅनग्रोव्ह वगैरे बघून तर पुढे आलो. आतमध्ये पक्षी पण खूप आहेत ना. जर तुम्ही आला तर नक्की आहे इथे. वेगळा वेगळी मजा आहे इथे कायाकिंग करायला.
पुन्हा थोडे ना
चालू होतं इथे. आम्ही खालीच आहे रे. फुक फुकट वागतोय तू, फुकट. चल, ओव्हर ऍक्टिंग. माझा व्हिडिओ बनव बोलवताना.
तर आता मी डायरेक्ट आता नदीवरसून डायरेक्ट गेले गेलो डायरेक्ट बीचवर.
हा
तर तुबल्याक काय मी चान्स दिले नाही, डायरेक्ट थोडे खोल पाणी असल्यामुळे चा त्यामुळे काय चांगले हय का ते झालं कमी पाण्यात त्या बुडा जाऊच ना, म्हणून तो बघा हय कसे कमी पाण्यात होलवता शिकता.
पाठी काय नाही हड्यान परत. आम्ही कायाकिंग करून जरा बीचवर आलो आहे. बीच तुम्हाला दाखवतो कसं आहे. आणि मस्तपैकी कायाकिंगचा आनंद घ्यायला घ्यायचा असेल तुम्हाला तर नक्की या, व्हिजिट करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, नंबर देतो, सगळ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवतो. आणि घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करून या.
कायाकिंग करायला कस्टमर आले होते, त्यामुळे आम्ही जरा बीचवर फिरायला गेलो होतो.
आणि अशीच मजा घ्यायची असेल तर नक्की या कायाकिंग करायला.
तर तुम्हाला कस्टमर पण दाखवतो कसे कायाकिंग करतात. त्यांना एक छोटासाच फक्त राऊंड पाहिजे होता, त्यामुळे लहान मुलांना त्यांना जास्त डीप पाण्यामध्ये जायचं नव्हतं, त्यामुळे ते कमी पाण्यातच कायाकिंग इथेच करत आहेत. तुम्हाला दाखवतो ते बघा.
करतात ते पण दाखवतो, कस्टमर पण दाखवतो, आम्ही पण दाखवतो कसे करतो ते.
आमचा घेणार नाही लवकर. हा म्हणता. म्हणून आता आपण tarkarli बीचवर आलोय. तिथं आपण कायाकिंगची जेव्हा आपली होडी आहे तिथं लावले कायाकिंग आणि इथं बीचची मजा घेतोय. बीच दाखव. हा सनसेट आहे, सनसेट पॉइंटवर आलोय आम्ही मस्त. आणि फुले पडलेत वाटतं.
राईट मार, फुल राईट मार, फुल राईट मार. यस, आता जाऊया सरळ. ये स्ट्रेट लेफ्ट राईट.
अरे खरंच ती.
हवा तिबल चलणार ना. हे हे मागा ऐकता ते ह्यांच्याकडे एकटं ओलं होतं.
हा बोल.
हा हे ते अडकत ते.
उलटा चालवत आहे
अरे आता सरळ झालं तो.
आता आम्ही कस्टमरांना घेऊन आलो आहे, त्यांना शिकवत आहे आम्ही कसे कमी पाण्यामध्ये कसं करायचं.
पुन्हा. चल लवकर चल.
आणि त्याच्या पाठोपाठ हा शुभम, त्याला पण शिकवत होते का, त्याला पण काही धड चालवता येत नाही. आणि हा कुणाल बघा होडीवरती बोटवरती उभा राहून टॅलेंट दाखवतोय, बॅलन्स दाखवतोय आपला कसं करतात बॅलन्स तो.
कुणाल त्यांचा फोटो काढू सांग, उभे राहा, थांबा. अरे पण थांबा तरी सांग.
बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है। अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है। है। सहनी हमें सजा है, हम हैं बाजारों के, सबकी नजर यहाँ है, हर चीज राज है। अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब।
आता आम्ही चाललोय परत एकदा कायकिंग करायला. तो माझा ड्रायव्हर बोललो जोरात.
मस्तपैकी एकदम फास्ट चालवता ड्रायव्हर आमचो. आता आम्ही कस्टमरांका सोडूक चाललो परत एकदा आता येळेक, त्यामुळे आम्ही परत एकदा राऊंड मारतो, नाही तर आम्ही आता बोटी काढणं असतं. त्यामुळे आम्ही परत एकदा कस्टमरांका सोडूक चालल्यामुळे परत आमका थंय एकदा जावचा लागता.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कुणाल बघा कशी चालवता.
आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब पण करून ठेवा. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हाला नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, कॉन्टॅक्ट करा, नक्की या आणि आपली कोकणची शान वाढवा. चला bye bye, take care.
Yeah. Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now. I made mistakes, but now I don't ever wanna be alone. I don't really ever feel at home. On my own, in the zone. That's the only way I know. Feeling low, about to blow back up. I won't ever let the doubt creep in. Gotta pop a couple more aspirin. I don't think I'll ever let you in. Easier to break it off best friends. I don't really understand myself. I don't really understand, need help. I don't wanna be left on the shelf. Couldn't even hear me if I yelled. It's so cold outside. I'm alone, I'm alright. It's so cold outside. I'm alone, I'm alright. It's so cold.